Manoj जरांगेंची पायी दिंडी लोणावळ्यातच थांबण्याचा प्रयत्न आता सरकारकडून केला जातोय. जरांगेंची सरकारच्या शिष्टमंडळासोबत सध्या चर्चा सुरू आहे. सरकारचा नवा मसुदा जरांगे पाटील हे समजून घेत आहेत. सरकारच्या शिष्टमंडळाशी आधी चर्चा, मगच मुंबईकडे जाण्याचा निर्णय घेणार असं वक्तव्य Manoj Jarange पाटील यांनी केलेलं आहे. गाड्यांची तोंड मुंबईकडे वळवून ठेवा, चर्चेनंतर आगेकूच करण्याचा निर्णय घेऊ अशा सूचना देखील जरांगे पाटील यांनी आंदोलकांना दिल्या आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे Manoj Jarange यांच्याशी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे संवाद साधणार आहेत. आरक्षणावर तोडगा काढण्यावर यावेळी चर्चा होणार आहे. समजुतीनं मार्ग काढण्याचं आवाहन देखील मुख्यमंत्र्यांनी जरांगेंना केलं आहे. मराठा समाजासाठी आरक्षण घेतल्याशिवाय मागे हटणार नाही, आपल्याला मुंबईत जायचंय आणि शांततेत आंदोलन करायचंय असा ठाम निर्धार Manoj Jarange पाटील यांनी लोणावळ्यामध्ये बोलून दाखवला आहे. राज्यातील मराठा समाजाला ओबीसीतून तात्काळ आरक्षण देण्याची मागणी Manoj Jarange पाटलांनी केलेली आहे. तसेच आपली आरक्षणाची लढाई ही अंतिम टप्प्यात आली आहे, त्यामुळे सरकारनं मराठ्यांचा अंत बघू नये असं आवाहन देखील जरांगे पाटील यांनी सरकारला केलं आहे. शेवटच्या माणसाला आरक्षण मिळेपर्यंत हे आंदोलन बंद करणार नाही, त्यामुळे मराठा समाजानं दिलेला शब्द मोडू नये, मी सुद्धा मोडणार नाही असा विश्वास Manoj Jarange पाटील यांनी व्यक्त केला आहे. मराठा आरक्षणाची लढाई ही अंतिम टप्प्यात आलेली आहे. मराठा समाजानं या आत्ताचं आंदोलन शांततेत पार पाडावं आणि इतिहास घडवावा असं वक्तव्य देखील Manoj Jarange पाटील यांनी केलं आहे. मराठा आरक्षणासाठी सुरू असलेल्या आंदोलनाला गालबोट लावणाऱ्यांकडे बारकाईनं लक्ष ठेवा, लक्षात आल्यास तात्काळ त्यांना पोलिसांच्या ताब्यात द्या असं आवाहन देखील Manoj Jarange पाटील यांनी आंदोलकांना केलं आहे. मराठा आंदोलकांची आता जबाबदारी वाढली आहे, त्यामुळे प्रत्येकानं स्वयंसेवक व्हायला हवं, आंदोलनात उद्रेक होणार नाही याची काळजी घ्यायला हवी असं आवाहन देखील Manoj Jarange पाटील यांनी आंदोलकांना केलं आहे. मागासवर्ग आयोगाला संशोधनाचं काम दिलंय, कमी वेळेत हे संशोधन करणं शक्य नसल्याचं सरकारला सरकारनं वाढीव वेळ द्यावा अशा प्रकारची मागणी देखील आता करण्यात येते. ओबीसी नेते बबनराव तायवाडे यांनी या संदर्भात वक्तव्य केलंय. Manoj जरांगेंचं भगवं वादळ आज नवी मुंबईत धडकणार आहे. थोड्याच वेळात लोणावळ्यातून जरांगेंची पायी दिंडी ही मुंबईकडे रवाना होणार आहे. मात्र त्याआधी शिष्टमंडळासोबत सध्या जरांगे पाटील यांची चर्चा सुरू आहे.
मराठ्यांची पायी दिंडी बोरघाटातून खोपोलीकडे जाणार आहे, त्यामुळे या मार्गावर पोलिसांचा मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. नवी मुंबईतील एपीएमसी मार्केटमध्ये मराठा आंदोलकांच्या मुक्कामाची खास सोय करण्यात आलेली आहे. यावेळी मार्केटमध्ये सर्व तयारी अंतिम टप्प्यात आलेली आहे. नवी मुंबई बाजार समितीमध्ये मराठा आंदोलकांच्या राहण्याची सोय करण्यात आलेली आहे. या संदर्भात आमदार शशिकांत शिंदे यांनी पाहणी केलेली आहे. मराठा आंदोलकांना काही कमी पडू नये याची खबरदारी देखील त्यांनी घेतलेली आहे. नवी मुंबईमध्ये जरांगे पाटलांसोबत लाखोंचा जनसमुदाय येणार आहे, त्यासाठी सकल मराठा समाजाच्या वतीनं तयारी करण्यात आलेली आहे. दरम्यान एपीएमसी मधील पाच मार्केटमध्ये राहण्याची व्यवस्था देखील करण्यात आलेली आहे, त्यामुळे पालिकेनं मदत करण्याचं आवाहन देखील मराठा बांधवांकडून केलं जात आहे. जरांगे पाटलांचा लाखोंचा जनसमुदाय नवी मुंबईमध्ये येणार आहे, त्यासाठी वाहतूक कोंडी होऊ नये म्हणून वाहतुकीच्या नियमांमध्ये बदल करण्यात आलेले आहेत. जड वाहनांना यावेळी बंदी घालण्यात आली असून पर्यायी मार्गात उपलब्ध करून देण्यात आला आहे. नवी मुंबईमध्ये मराठा आंदोलकांसाठी मोबाईल टॉयलेटची सोय देखील करण्यात आलेली आहे. मुंबईसाठी निघालेल्या जरांगेंच्या पदयात्रेचं नवी मुंबईमध्ये मुक्काम असणार आहे आणि त्यासाठी प्रशासनानं विशेष सोय केली आहे. नवी मुंबई बाजार समिती आज बंद राहणार आहे. Manoj Jarange यांच्या मराठा आरक्षणाच्या पदयात्रेच्या पार्श्वभूमीवर बाजार समिती प्रशासनानं समिती बंद ठेवण्याचा आज निर्णय घेतला आहे. नवी मुंबईमध्ये Manoj Jarange पाटलांसोबत लाखोंचा जनसमुदाय दाखल होणार आहे, त्यासाठी शहरामध्ये अडीच ते तीन हजार पोलिसांचा बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे, अशी माहिती पोलीस आयुक्त मिलिंद भांबरे यांनी दिली आहे. मराठा आरक्षणासाठी सुरू असलेल्या Manoj Jarange पाटलांच्या स्वागतासाठी पनवेलकर सज्ज झालेले आहेत. मुंबईकडे कूच करताना या आंदोलकांच्या जेवणासाठी पनवेलच्या करंजाडे वसाहतीमध्ये व्यवस्था करण्यात आली आहे. खोपोलीमध्ये मराठा आंदोलकांसाठी खास सोय करण्यात आलेली आहे. यावेळी मराठा आंदोलकांना न्याहारी म्हणून चटणी भाकरी, चपाती भाजी आणि पाण्याची व्यवस्था देखील करण्यात आली आहे. उद्या जरांगेंची पायी दिंडी मुंबईमध्ये येणार आहे. त्यातच जरांगेंनी मोर्चासाठी परवानगीच मागितली नसल्याचं सरकारनं हायकोर्टात सांगितलेलं आहे. तर परवानगीसाठी जरांगेंचे अर्ज सरकारकडे पडून असून अद्यापही सरकारनं निर्णय घेतला नसल्याचं मराठा बांधवांचं म्हणणं आहे. मुंबईतील आझाद मैदानात मराठा बांधव जमण्यास सुरुवात झालेली आहे. Manoj Jarange यांच्या पायी दिंडी आधीच मराठे मुंबईत धडकण्यास सुरुवात झाली आहे. यानंतर बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा pudhari news, आवाज जनतेचा.